Audio Jungle.
Dhangar समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपूर येथे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवांनी 20/9/2024 रोजी पंढरपूर येथे उपस्थित राहावे, असे आवाहन धनगर समाजाचे नेते अर्जुनदादा सलगर व शेखर बंगाळे यांनी केले.
जय मल्हार. समस्त धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षण अंमलबजावणीकरिता 6 धनगर योद्धे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
तसेच पंढरपूर येथील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने पूनम गेट येथे 21/9/2024 पासून बेमुदत चक्री आंदोलन सुरू करण्यात येणार आहे, असे आवाहन अर्जुनदादा सलगर व शेखर बंगाळे यांनी केले.
गेली 10 दिवस झालं. अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. दोघांनी तिथं विष प्राशन देखील केलेलं आहे. ते देखील ICUमध्ये आहे. महाराष्ट्र सरकार आणखीन 15 दिवसाची मुदत मागत आहे, परंतु अशा मुदती अनेक वेळा घेतल्या गेलेल्या आहेत सरकारकडून. धनगर समाजाच्या पदरी काही पडलं नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की आम्ही आमचं ST आरक्षणाची अंमलबजावणी STचा दाखला घेऊनच इथून उठू, ती भूमिका रास्त आहे. आज 10वा दिवस असल्यामुळे अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. 20 तारखेला राज्यव्यापी बैठक पंढरपूर येथे आयोजित केलेली आहे. मी समस्त सोलापूर जिल्ह्यातील बांधवांना विनंती करतो, आपण सर्वजण तिथं 20 तारखेच्या बैठकीला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावे. त्याच पद्धतीने 21 तारखेला धनगर समाजाच्या आरक्षणाच्या समर्थनार्थ 21 तारखेपासून सोलापूर येथे साखळी उपोषण करण्याचा निर्धार आमचे सहकारी शेखरभाऊ आणि समस्त धनगर समाज बांधवाने आज घेतलेला आहे. 21 तारखेपासून सोलापूरमध्ये उपोषणाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं सोलापूरमध्ये होतील. जय मल्हार.
नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक तसंच समाजाचा एक कार्यकर्ता. गेल्या 60 ते 70 वर्षापासून सर्वच राजकीय पक्षांनी धनगर समाजाचा ST आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न जो जिव्हाळ्याचा प्रश्न असताना सुद्धा आम्हाला वेळोवेळी अशाच पद्धतीचं मुदत काढूपणा, वेळोवेळी गाजराचं सरकार आम्हाला गाजर आरक्षणाचं गाजर दाखवत गेलं, परंतु समाजाच्या पदरी निराशाच झाली. त्यामुळं पंढरपूरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीनं जे राज्यव्यापी उपोषण चालू आहे, आमरण उपोषण, त्यातील अनेक आंदोलकांची परिस्थिती गंभीर असताना सुद्धा, 2 जणांनी विष पिलेलं असताना सुद्धा त्याकडे गांभीर्यानं राज्य सरकार न घेता 15 दिवसाची अजून मुदत वाढ मागत आहे. या त्याचबरोबर काही सत्तेतील मस्तवाल पदाधिकारी, आमदार हे आमच्या आरक्षणाला, आंदोलनाला विरोध करत आहेत. त्यामध्ये नरहरी झुरळ झिरवळ, त्याचबरोबर मिटकरी, त्याचबरोबर अजित पवार या सर्वच ज्या कोण आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आडवं येईल त्याच्या छाताडावर नाचून आम्ही हे धनगर आरक्षण आमच्या हक्काचं जे बाबासाहेबांनी दिलेलं आहे ते आम्ही 36व्या क्रमांकावरचं आरक्षण आम्ही आमच्या हक्काचं मिळवून घेऊ अशी आशा आमच्या धनगर समाजाला आता पल्लवित झालेली आहे. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये जे काय उपोषण करतेत येणाऱ्या 20 तारखेला त्या ठिकाणी सर्व धनगर समाजाच्या प्रमुख नेत्यांची, त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांची, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आहे. त्याचबरोबर 21 तारखेला सोलापूरमध्ये आम्ही त्या उपोषणाला, पंढरपूरच्या उपोषणाला समर्थनार्थ या ठिकाणी एक साखळी उपोषण समाजाच्या वतीनं आम्ही एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी सदरच्या बैठकीस त्याचबरोबर साखळी उपोषणास हजारोच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावं आणि आपल्या हक्काची लढाई आपण लढावी असं आवाहन आम्ही समाजाच्या वतीने करतो. जय हिंद, जय मल्हार.